मला विचारण्यापेक्षा आमच्या महाविकास आघाडीच्या वरिष्ठांना विचारावं लागेल, कारण जर 2019ला आपण एकास एक केलं, आम्ही बाकी थांबून घेतलं आणि त्याच्या आदल्या दोन विधानसभाला 2 नंबरची मतं असताना सुद्धा तसं तसं पुनर्वसन जर विचार केला, सतीश भांगरे असतील, मी असेल, आम्ही दोघांनी विधानसभा लढलो ना त्यापूर्वी, आम्हाला दोघांना काय मिळालं बाबा? लहान त्यांच्या घरात असतील, भांगऱ्यांच्या घरात असतील, पिचडांच्या घरात असतील, पदं मिळाली.
हा तोच विषय आता.
म्हणजे मग आमचं काय?
साहेब, सध्या महाविकास आघाडीचे अमित भांगरे यांनी शरद पवार साहेबांची सभा घेतली. पवार साहेबांनी त्यांच्या उमेदवाराचे थोडे काही संकेत दिलेत. ह्या घटनेकडे कसं पाहता? अमित पवारांचे अमित भांगरेंचे अनेक ठिकाणी दौरे सुरू आहेत, त्या तुलनेत तुमचे इतर जे उमेदवार आहेत ते जनतेत दिसत नाहीत.
शिर्के साहेब, तुमचा प्रश्न बरोबर आहे. साहेबांची सभा झाली 19 तारखेला आणि आम्ही
हां, मग महाविकास आघाडी म्हणून तुम्ही त्या सभेला पण दिसले नाही आम्हाला.
हा तो महाविकास आघाडी म्हणून हे नव्हते, हे राष्ट्रवादीकडून इच्छुक आहेत, नंतर मी नव्हतो, सतीश भांगरे नव्हते. ऐका ना, ते आम्ही तात्विक म्हणून म्हणजे फॉर एक्झाम्पल महाविकास आघाडी आहे, परंतु विधानसभेची जागा वाटप व्हायचे आणि तिकीट वाटप व्हायचे. आम्ही देखील इच्छुक असल्यामुळे तुम्ही जर तुमचं शक्ती प्रदर्शन करण्यासाठी सभा घेत असाल तर ठीक आहे ना, तुमच्या पक्षाने दाखवता ताकद, परंतु अजून जागा वाटप व्हायची आम्हाला मान्य नाही.
तुमच्या पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते त्याला, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख.
मग त्यांना नाही विधानसभा लढायची, मला लढायची आहे.
हां,
त्यांना विधानसभा लढायची नसेल, मला लढायची असल्यामुळे मी
नाही, पण विधानसभा ज्यावेळेस लढायची त्यावेळेस पक्षी बळ लागेल ना तुम्हाला, तालुका अध्यक्षांची शिफारस लागेल, जिल्हा प्रमुखांची लागेल, उपजिल्हा प्रमुखांची लागेल, असं.
नाही. ते आमची मिटिंग पण झाली, तसं इथं जोरदार इथंच बैठक झाली 15 दिवसापूर्वी, जिल्हा प्रमुख आले होते, सगळ्यांनी जोरकसपणे मागणी केली आहे.
हां,
नंतर परवा हे अरविंद सावंत साहेब शिर्डीला आले होते. म्हणजे ज्या लेवलला मागणी जायची तिथपर्यंत पोहोचवलेली आहे आम्ही. आणि जेव्हा महाविकास आघाडीमध्ये जागा आमच्या वाट्याला येईल तेव्हा आमचा पक्ष ताकदीनं कामाला लागेल. आमचा पक्षच नाही, हे बघा, महाविकास आघाडीमध्ये आम्हाला त्यांच्याशिवाय पर्याय नाही, त्यांना आमच्याशिवाय पर्याय नाही. तिन्ही चारही पक्ष एकत्र आल्याशिवाय कोणीच उमेदवार निवडून येऊ शकत नाही.
साहेब, तुम्ही सांगताय का मी विधानसभेचा प्रबळ दावेदार आहे महाविकास आघाडीचा. समजा महाविकास आघाडीची उमेदवारी तुम्हाला मिळाली नाही तर तुमची भूमिका काय असेल?
नाही, मग मी जनतेत जाईल. आता लोकांचा आग्रह आहे का बा तुम्ही समजा इतके वर्ष एकनिष्ठपणे थांबलेले आहात आणि उमेदवार म्हणून जर विचार केला तर थोडंसं काही बाजू तुमच्या बाजून झुकतात असं जनतेचंच म्हणणं आहे. मग मी परत एकदा मेळावा घेईल, त्याच्यामध्ये जनतेला अपील करेल, काय करायचं घ्या निर्णय. मग
आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार कराल तुम्ही का 2019 सारखे शांत बसा?
नाही, यावेळेस शांत नाही बसायचं, काहीतरी करू.
सर, याला जोडून एक प्रश्न आहे. त्या 2019 झाल्यानंतर महाविकास आघाडी त्यावेळेस अस्तित्वात होती, त्यावेळेस महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष म्हणून म्हणजे राष्ट्रवादीच्याच पक्षातले अशोकराव भांगरे यांना पुनर्वसन करण्यात आलं. म्हणजे मारुती मेंगळ असतील, त्याच्यानंतर मधुकरराव तळपाडे असतील किंवा सतीश भांगरे असतील किंवा मीनाक्षीताई मेंगळ असतील किंवा शेंगाल साहेब असतील, पण त्या ठराविक व्यक्तींमधल्या लोकांचं पुनर्वसन करण्यात आलं. कोणाला जिल्हा बँकेत पुनर्वसन करण्यात आलं, कोणाला कारखान्यात करण्यात आलं, कोणाचं आपलं अध्यक्ष प्रकल्पमध्ये करण्यात आलं, पण मात्र इतर उमेदवारांचा 5 वर्षामध्ये त्यांना मान सन्मान नंतर महाविकास आघाडीत मिळालाच नाही, परंतु त्यांचं पुनर्वसन केलं गेलं नाही. याच्यावर तुमचं काय मत?
नाही, खूप महत्वाचा मुद्दा आहे. याचे शल्य आम्हालाही आहे, सतीश भांगरेंनाही आहे, यांनाही आहे. हे बघा, एकास एक करत असताना त्याग सगळ्यांचा आहे. उगाचच कोणी म्हणू नये का फक्त आमच्या एकट्यामुळे असं काही झालं, असं काही नाहीये. ऑन the contrary माझा सगळ्यात जास्त त्याग आहे, कारण 2 नंबरची मतं दोन्ही वेळेस मला होती, बरोबर. तशा अर्थाने तो क्लेम माझा होता, पण ठीक आहे, मी प्रवेश केला नाही. पण मग प्रश्न असा पडतो की एकास एक केलं मग बाकीच्यांनी थांबून घेतलं तर फक्त ठराविक घराण्यात कुणाला मग प्रकल्प कार्यालयाचं अध्यक्षपद असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, कारखान्याचं व्हाईस चेअरमन पद असेल, जिल्हा बँकेचं डायरेक्टर असेल, कुठल्या पक्षाचं पद असेल. अरे तळपाडे, सतीश भांगरे, शेंगाळ यांना कुठलं पद दिले? मारुती मेंगाळा तरी उपसभापती पद मिळालं.
साहेब, पण
लामट्याच्या घरामध्ये 2-3 पदं आहेत, पिचडांच्या घरामध्ये 2-3 पदं आहेत.
तुम्ही कारखाना निवडणुकीत पण दिसले नाही आम्हाला, दूध संघाच्या निवडणुकीत पण दिसले नाही. मग जे लोक सक्रिय दिसले त्यांना पदं मिळाली, तुम्ही आम्हाला निवडणुकीत पण नाही दिसले कधी.
नाही, आता सक्रिय असं म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये सक्रिय होतोच मी, फक्त पदांचं जे असतंय ना, त्या फॉर एक्झाम्पल त्याच्या ते आता इथं न बोललेलं बरं, आपल्याला अजून महाविकास आघाडीला पुढे इलेक्शन लढायचं आहे, फार जास्त स्पष्ट बोलावं लागेल, त्यामुळे काही न बोललेलं बरं. परंतु माझं एकच ह्या मुद्द्याशी मी सहमत आहे की साधारण बाकीच्यांचंही पुनर्वसन व्हायला हवं.
त्याच प्रश्नाला जोडून
हे कसं असतंय, हा एकट्याचा विचार नसतो, हा सगळ्यांनी जर निर्णय घेतला तर होऊ शकतो ना.
सगळ्यांचा विचार
एकाच घरात 3-3 4-4 पदं देण्यापेक्षा दिला का तर कुणाला तर काय, मी काय राजकारणात पैसे कमायला आलेलोच नाहीये.
नाही पण
जर फक्त हीच धारणा काही लोकांची असेल तर ती कुठेतरी आपण ट्रेंड बदलूया ना.
नाही, तुम्ही म्हणता पुनर्वसन व्हायला पाहिजे, परंतु ज्या लोकांनी निवडणुका लढल्या, आता भांगरे कुटुंबाचा तुम्ही म्हणजे अनावधानाने नाव घेत आहे, व्हाईस चेअरमन ते प्रकल्पाचं ते या निवडणुकांमध्ये प्रत्यक्ष उतरलेले होते, त्यांनी निवडणुका लढल्या.
नाही, त्यांचंच नाही, मी तीन चार मी एकट्याच ऐका ना, एकट्याच कोणाचं नाव नाही घेत आहे मी, पिचडांचंही म्हणतोय, लामटेंचंही म्हणतोय, भांगरेंचंही म्हणतोय, मारुती मेंगाळाही म्हणतोय असं.
सरळ तुम्ही उत्तर द्या सर, का त्यांचं पुनर्वसन झाल्यामुळे ते त्यांच्या सोबत होते प्रचाराला, पण ज्यांचं पुनर्वसन झाले नाही ते त्यांच्यासोबत नव्हते. याला जोडून माझा एक प्रश्न असा आहे का, ठीक आहे पुनर्वसन नंतरच्या कालावधीत झालं, मात्र ज्यावेळेस महाविकास आघाडी सत्ता 2.5 वर्ष का 3 वर्ष अस्तित्वात होती, त्याच्यानंतर ज्या कमिट्या बांधल्या गेल्या, जिल्हास्तरीय असतील, नियोजनाच्या असतील किंवा संजय गांधी निराधारपर्यंत तहसीलपर्यंतच्या ह्या कमिट्या असतील, याच्यामध्ये कुठेही पण तळपाडे समर्थकांच्या लोकांना स्थान देण्यात आलं नाही, मेंगाळांच्या समर्थकांना स्थान देण्यात आलं नाही किंवा शेंगाळांच्या समर्थकांना स्थान देण्यात आलं, याबद्दलही तुमचं काय मत?
नाही, आपण जास्त वाढवू नको, वाढायला नको, आपण महाविकास आघाडीत आहोत, बरोबर आहे. फक्त एकच म्हणेल का बा ज्यांनी काही त्याग केला तर सगळ्यांचं पुनर्वसन व्हायला हवं होतं, एवढी फक्त अपेक्षा आपण करूया, कुणाला जास्त क्रिटिसाइज करण्यापेक्षा.
हो, ते झालं नाही. ते फक्त झालं नाही.
विचारायचं का?
म्हणजे विचारायचं.